आनंददायी शनिवार, गोष्टीची पुस्तकं वाचणं आणि आज मुलांना गोष्टीची पुस्तकं वाचायला दिले आहेत आणि मुलं मन लावून गोष्टीची पुस्तकं वाचत आहेत. बघूया इकडं मुलं मस्त असे प्रकारे छान. वा वा वा, छान छान छान.
निघून गेले. माझ्या गाई गुरवी चरू लागले.
आनंदाने नाचतो, माझ्याशी बोलतो. सुमीला एक
राजा खडकावर बसला. माकडाला पाहून
गोष्टीचे पुस्तक वाचणे उपक्रम, दर शनिवारी उपक्रम आमचा राबवला जातो. मुलांना अशा प्रकारे गोष्टीची पुस्तकं दिली जातात आणि छान प्रकारे वाचन सुरू आहे. ज्याला आवडेल ते पुस्तक घेत आहेत.